उद्यापासून नामनिर्देशन पत्र भरण्याची प्रक्रिया सुरू. चंद्रपूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी नामनिर्देशन भरण्याची प्रक्रिया उद्या तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होत असून तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हा नामनिर्देशन दाखल करण्याचा शेवटचा दिवस राहणार आहे. तेवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीत सकाळी अकरा ते दुपारी तीन या कालावधीत, तर तीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन या कालावधीत नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार आहे. पंचवीस डिसेंबर रोजी ख्रिसमस व अठ्ठावीस डिसेंबर रोजी रविवार या सुट्टीच्या दिवशी नामनिर्देशन पत्रांचा स्वीकार करण्यात येणार नाही. नामनिर्देशन पत्र प्रत्यक्षरित्या ऑफलाईन सादर करण्याची असून प्रक्रियेसाठी पाच निवडणूक निर्णय अधिकारी व त्यांना सहाय्यक म्हणून पंधरा सहाय्यक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांची पाच कार्यालये निश्चित करण्यात आली असून या केंद्रांवर प्रभागनिहाय नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार आहे.